मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। लोगों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, जीवन का राग सुनाते हैं, गम कोसों दूर हो जाता है, खुशियों के कंवल मुस्काते हैं।
सर्वांना नमस्कार. आज भारतीय प्रजासत्ताक दिन, 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण ग्रामपंचायत मोगरे येथे जमलेलो आहोत. ग्रामपंचायत मोगरेतर्फे सर्व उपस्थितांचे स्वागत, स्वागत, स्वागत. प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो याची थोडीशी पार्श्वभूमी मी सांगतो. 26 जानेवारी 1950 साली भारताचं स्वातंत्र्य मिळून साधारण 3-2.5 वर्ष झालेले असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्यावर जबाबदारी होती. देश स्वतंत्र तर झालाय, पण तो कायद्याच्या चौकटी समिती नेमलेली होती, घटना समिती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक घटनांचा, अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास करून आपल्या भारताची घटना, संविधान आपण म्हणतो, ते तयार केलं आणि सर्व 300 सदस्यांनी त्याला मान्यता दिली आणि 26 जानेवारी 1950 सालापासून भारताचं जे राज्य आहे ते स्वतःच तर झालं, सार्वभौम तर आहेच, पण ते प्रजासत्ताक झालं. लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले सरकार, ही जी भावना आहे ती त्या दिवसापासून अस्तित्वात आली. सर्व प्रजेला मूलभूत हक्क मिळाले, त्याच्याबरोबर कर्तव्याचे सुद्धा त्या संविधानात मार्गदर्शन करण्यात आलं. आणि म्हणून 26 जानेवारी 1950 पासून दरवर्षी प्रजेच्या हाती सत्ता आली म्हणून प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातो. असा हा आनंदमय क्षण आहे. उपस्थित मान्यवरांचं ग्रामपंचायत मोगरेतर्फे हार्दिक स्वागत करतो. प्रजासत्ताकाचा सुद्धा अमृत महोत्सव झालेला आहे आणि म्हणून ही सूचना लक्षात घ्या. त्यावेळी ध्वज फडकवला जातो त्यावेळी ध्वजाला सलामी देण्याची घोषणा केली जाते, त्यावेळी सर्वांनी त्या ध्वजाला सलामी द्यायची आहे आणि ध्वजाला सलामी दिल्यानंतर राष्ट्रगीत सुरू करेंगे अशी जी घोषणा झाली त्याच्यानंतर राष्ट्रगीत सर्वांनी म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे आपण ज्या राज्यात राहतो त्या महाराष्ट्राचं राज्यगीत सुद्धा म्हटलं जाईल. या दोन्ही गोष्टी सावधानमध्ये झाल्या पाहिजेत आणि सर्वात शेवटी ध्वजगीत होईल.
जब चलते हैं इस धरती पे हल ममता अंगड़ाइयाँ लेती है, जो ना पूजे इस माटी को जो जीवन का सुख देती है,
ध्वजस्तंभाचं पूजन होत आहे. छोटा भाऊंना विनंती की त्यांनी पण ध्वजस्तंभाचं पूजन करायला.
इस धरती पे जिसने जन्म लिया, इस धरती पे जिसने जन्म लिया, उसने ही पाया प्यार तेरा.
आपापसात बोलायचं नाहीये. एक साथ विश्राम.
यहाँ अपना पराया कोई नहीं, यहाँ अपना पराया कोई नहीं है, सब पे माँ उपकार तेरा,
आजचा ध्वजारोहण.
है सब पे माँ उपकार तेरा. मेरे देश की धरती,
राष्ट्रीय ध्वज को सलामी सलामी.
भारत माता की. मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
ये बाग है गौतम नानक का, खिलते हैं अमन के फूल यहाँ, अमन के फूल यहाँ. गांधी सुभाष, गांधी सुभाष टैगोर तिलक, ऐसे हैं चमन के फूल यहाँ, चमन के फूल यहाँ. रंग हरा हरी सिंह नलवे से, रंग लाल है लाल बहादुर से, रंग बना बसंती भगत सिंह, रंग अमन का वीर जवाहर से.
एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर. हाथ नीचे.
तिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे करना पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भारत माता की, भारत माता की. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा.
गुलाबपुष्प आणि नॅपकिन देऊन सत्कार करावा असं मी मुख्याध्यापकांना विनंती करतो. देवराम भाऊ गवारी. सगळ्यांनी ती युट्यूबची लिंक जी गावाच्या ग्रुपवरती आहे त्यांनी कृपया बघावी, तिला व्ह्यूज द्यावे आणि लाईक्स द्यावे, कारण अतिशय सुंदर असा परिपाठ आणि अतिशय सुंदर असं चित्रण त्या ठिकाणी केलेलं आहे. नवीन नवीन उपक्रम आणि अति उत्साहाने म्हणून नवीन कार्य करण्याची जी आवड आमच्यामध्ये निर्माण झाली आहे त्याबद्दल ग्रामपंचायत मोगरे सरपंच व सर्व माननीय सदस्य यांचे मनपूर्वक आभार.
Republic Day. Republic Day a national festival. भारताचा 70वा जन्मदिवस. देवराम जाकेरे. मी आता अंगणवाडी शिकतो आहे. मी तुम्हाला जो शब्द सांगतो ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. उत्तम तिरंगाचा आभाळा साजरा प्रथम मी ठरवला, ज्याने आपला भारत देश घडविला, ज्याने आपला भारत देश. आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहे. त्याचे विकासात आमच्यासारख्या मुलांचा देखील सहभाग असणार आहे व तो आम्ही आतापासून अभ्यास करून देशाचे नाव मोठे करण्यासाठी प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय भारत. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले जवान डोळ्यात तेल घालून खडा पहारा देतात. दुश्मनांशी लढता लढता वीरगती प्राप्त होतात. आपले जवान आपल्या देशाचे आन बान शान आहे. अशा माझ्या शूर जवानांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे 2-3 शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. Celebration Republic Day. This is a very special day for all Indians. We love our
अभिमानाचा, आनंदाचा आणि उत्सवाचा दिवस आहे. आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने संविधान स्वीकारले आणि खऱ्या अर्थाने देशात प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. गुलामगिरी संपली, गणराज्य सत्ताधारी बनले, चालक जनता झाली मालक. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणा सत्तेवर बसवायची आणि कोणा सत्तेवर खाली खेचायची हे ठरवण्याचा अधिकार प्रजेला प्राप्त झाला. संविधानाने प्रत्येक नागरिकास समानतेचा दर्जा मिळवून दिला. संविधानामुळेच आज आपला देश जगातील सर्वात मोठा व संक्षिप्त अमर झालेला सर्व हुतात्म्यांना त्रिवार नमन करून देशाची एकता व शांतता अधिक वृद्धिगत करण्याचा रूढ निश्चय करूया. जय हिंद, जय भारत.
ते अमर हुतात्मे झाले, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमत वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, जगण्याचा शिकण्याचा.
मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. प्रजासत्ताक दिन आहे. जाती, धर्म याविषयी वेगवेगळ्या भाषा असतात ना, पण भेदभाव नाहीये इथं. काही देशांमध्ये भेदभाव खूप आहे, पण आपल्या देशात समानता आहे. या समानतेमुळेच आपला देश एक राष्ट्रीय व एकता आहे. म्हणून म्हणते, विविधतेत एकता आणि शान, म्हणूनच तर आमचा भारत देश महान, म्हणूनच तर आमचा भारत देश.
गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पायाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. सभ्य समाजाचे निर्माण त्या देशातील शिक्षित नागरिकांमुळे होते. असे म्हटले जाते की एका पुरुषाला शिक्षित केल्याने एकच व्यक्ती शिक्षित होतो आणि एका स्त्रीला शिक्षित केल्याने संपूर्ण कुटुंब शिक्षित होते. स्त्री ही कुटुंबाचा केंद्रबिंदू असते. ती आईच्या रूपात आपल्या मुलांना संस्कार देते. देशाच्या सामाजिक आर्थिक प्रगतीसाठी पुरुषांसोबतच स्त्रियांनाही शिक्षित करायला हवे. वेद काळात गार्गी व मैत्रेयी या महिलांनंतर आपल्या देशात स्त्री शिक्षणाची अवस्था खूपच वाईट झाली. स्त्रियांना शिक्षणासारख्या मूलभूत गरजेपासून दूर ठेवल्यामुळे त्यांना मागासलेले जीवन वाट्यास आले. पुरुषांवर अवलंबून राहिल्यामुळे ती सतत पुरुषी दामलीतेखाली चिरडली गेली. फक्त चूल आणि मूल व सेवेसाठी दासी अशा पुरुषी वर्तनामुळे स्त्रियांचा आत्मविश्वास कमी झाला. अंधश्रद्धा, स्त्री स्वातंत्र्य आहरती म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य नाही, यामुळे तिला तिची आवड, छंद, कला जोपासता आली नाही. परंतु पुढील काळात सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांनी 19व्या शतकात पुण्यातील भिडेवाड्यातील स्त्रियांसाठी स्वातंत्र्य शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्त मेढ रोवली. याच काळात उच्चवर्णीय समाजातील काही उच्च शिक्षित व अनुभवाने समृद्ध असणाऱ्या पंडिता रमाबाई, इंदिरा संत, सरोजिनी नायडू, महर्षी कर्वे, गोपाल कृष्ण गोखले यांनी स्त्री शिक्षणाला महत्त्व दिले. म्हणूनच खानदेशातील कवयित्री बहिणाबाई चौधरी म्हणतात, म्हणूनच खानदेशातील कवयित्री बहिणाबाई चौधरी म्हणतात, माझी माय सरस्वती माले शिकाली देऊनी, माझी माय सरस्वती माले शिकाली देऊनी, लेकी बहिणीच्या मनी किती गुपित पेरली, किती गुपित पेरली. या सुधारणांमुळे देशाच्या सर्वोच्चपदी प्रतिभाताई पाटील, द्रौपदी मुर्मू यांना विराजमान होता आले. इंदिरा गांधी पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या. स्त्री शिक्षणात क्रांती झाल्यामुळेच कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, किरण बेदी, PT Usha, Saina Nehwal यांनी आपल्या देशाचे नाव त्यांच्या क्षेत्रात मोठे केले. परंतु या पुरुष प्रधान संस्कृतीत स्त्री नेहमी दुर्लक्षित केली गेली. प्रभू श्रीराम घडले व आदर्श राजा झाले. कौशल्या मातेच्या शिकवणीने प्रभू श्रीराम घडले व आदर्श राजा झाले. यशोदे मातेने प्रभू श्रीकृष्णांना घडवले म्हणून भगवद्गीतेची निर्मिती झाली. सुव्रता आईनी मातेने सम्राट अशोक यांना घडवले म्हणून बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार झाला.
जयवंत देवींनी महाराणा प्रतापांना स्वातंत्र्याची शिकवण दिली व देशप्रेमी राजा घडला. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना घडवले, म्हणून रयतेचे हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. लता मंगेशकर यांनी स्वतःबरोबरच 4 भावंडांचे शिक्षण केले, म्हणूनच मंगेशकर कुटुंबाने संगीत क्षेत्रात देशाचे नाव गजरत ठेवले. आणि सिंधुताई सपकाळ यांनी अनाथांची माय बनून अनेक पिढ्या वाममार्गाला जाण्यापासून थांबवल्या व देशाच्या विकासात हातभार लावला. या सर्व स्त्रिया वात्सल्याच्या व देशभक्तीच्या मूर्तिमंत उदाहरण आहेत. म्हणूनच कवी वसंत म्हणतात, चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, चारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना ह्या चाटतात गाई, ह्या चाटतात गाई. शिक्षण घेतले त्याद्वारे ते ज्ञान ती चांगल्या बाल संगोपनासाठी अर्ज करू शकते. म्हणजे मुलांचे योग्य लसीकरण, मुलांचे शिक्षण, स्त्री शिक्षणात वाढ झाल्यामुळे माता आणि बाल मृत्यू दर कमी होऊन जगण्याचे प्रमाण, शालेय शिक्षण, सामुदायिक उत्पादकता दिसून.
का आणि तसेच का प्रश्न पडले जर मनाला, असेच का आणि तसेच का प्रश्न पडले जर मनाला, अचूकच उत्तर मिळेल तुम्हाला. प्रश्न विचारता विज्ञान तंत्रज्ञानाला. सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व विद्यार्थी व पालकवृंद, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भावना संपत जाखेरे. मी आज आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे व तोटे या विषयावर तुम्हा सर्वांशी सखोल अशी चर्चा करणार आहे. आधुनिक तंत्रज्ञान हीच जागतिक महासत्तेची खरी गुरुकिल्ली आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना ठाऊकच असेल की आजचे युग हे विज्ञान व तंत्रज्ञानाचे युग आहे. धरूया साथ, विज्ञान तंत्रज्ञानाची धरूया साथ, मानव जातीचा करूया विकास, करूया विकास. आपण जर जागतिक भूतकाळ उचलून बघितला तर आपल्या लक्षात येईल, जपान, अमेरिका, चीन व रशिया या सर्व देशांकडे प्रगत व उत्कृष्ट दर्जाचे तंत्रज्ञान उपलब्ध असल्या कारणाने ते जागतिक महासत्ता म्हणून जगात आपली ओळख निर्माण करण्यात यशस्वी ठरले आहे. आधुनिक तंत्रज्ञानाने अनेक ॲप्सना जन्म दिला आहे. स्मार्टफोन, व्हर्च्युअल क्लासरूम इत्यादी सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे सर्व विश्व आता नजरेच्या टप्प्यात आले आहे. या आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपणा सर्वांना एकमेकांशी संवाद साधणे खूपच सोपे झाले आहे. 100 लोकांचे काम एक छोटंसं यंत्र कमी वेळेत व कौशल्याने पूर्ण करताना दिसत आहे. यामुळे आपलाच वेळ, श्रम व यासोबतच पैशाची मोठ्या प्रमाणात बचत शक्य झाली आहे. थोडक्यात काय तर technology is a gift of God. Technology is a gift of God. After the gift of life, after the gift of life it is. आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा आपल्या शिक्षण क्षेत्रालाही मोठ्या प्रमाणात झाला आहे. म्हणजेच बघा ना, कोविड-19 सारख्या जागतिक महामारीच्या काळात Zoom, Google Meet, virtual classroom इत्यादी सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे आपल्या सर्वांना शिक्षणाची ज्योत अखंड तेवत ठेवण्यास लक्षणीय यश प्राप्त झाले होते.
पण शिक्षण हे अखंड सुरू होते आणि शिक्षण खात्याबरोबरच वैद्यकीय क्षेत्रातही आधुनिक तंत्रज्ञानाने अद्भुत क्रांती घडवून आणली आहे. उच्च दर्जाची वैद्यकीय उपकरणे शोधली गेल्याने असाध्य आजारांचे निदान व त्यावरील उपचार सहज शक्य झाले होते. आतापर्यंत आपण आधुनिक तंत्रज्ञानाचे अनेक फायदे बघितले. आता आपण त्याचे तोटे कोणते आहेत यावर जरा प्रकाश टाकूया. Technology is a useful servant. Technology is a useful servant, but a dangerous master, a dangerous master. यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचे दोनही पैलू स्पष्ट करतात. जेवढे आधुनिक तंत्रज्ञानाचे फायदे आहेत तितके तोटे देखील आहेत. चला तर मग आपण पटकन आधुनिक तंत्रज्ञानाचे तोटे बघूया. हे सर्वांचा स्क्रीन टाइम मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. मोबाईलकडे अनेक वेळ बघितल्याने डोळ्याला पाणी येतं, झोपायला देखील त्रास होऊ शकतो. अनेक वेळ एकाच जागी बसून राहिल्याने पुरेशी शारीरिक हालचालच होत नाही आणि याचा परिणाम आपल्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर दिसून येतो. अस्वच्छ पाणी थेट नदीमध्ये सोडल्याने जलप्रदूषण होऊन अनेक आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. काल बरेच लोक मोठ्या प्रमाणात ऑनलाईन खरेदी करतात. यामध्ये सायबर क्राईमचे प्रमाण वाढले आहे आणि वेगवेगळ्या फसव्या योजनांचे आमिष दाखवून हजारो लोकांचे बँक खाते रिकाम्या झाल्याच्या बातम्या आपल्या कानावर आल्याच असेल. ऑनलाईन अवघडांचा फटका स्थानिक व्यापारी तसेच बाजारपेठेला बसून त्यांचे धंदे ठप्प झाल्याचेही दिसून येत आहे. इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, फेसबुक, व्हॉट्सॲप यासारख्या सोशल मीडियाच्या अवास्तव वापराने आळशीपणा वाढीस लागून मेंदूच्या विकासापासून दूर जाऊन मेंदूच्या विकासावर दूरगामी परिणाम घडून येत आहे. यामुळे समोरासमोरील संवाद कमी होऊन आपले शारीरिक व मानसिक आरोग्य ढासळले आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, आधुनिक तंत्रज्ञान आहे यशाची गुरुकिल्ली. आधुनिक तंत्रज्ञान आहे यशाची गुरुकिल्ली. तिच्या स्मार्ट वापराने घालू साऱ्या आकाशाला गवसणी, साऱ्या आकाशाला गवसणी. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय भारत.
यांनी सर्व जगातील आदर्श घटनांचा अभ्यास करून सुंदर आणि आदर्श अशी राज्यघटना तयार केली आणि खऱ्या अर्थाने ती अंमलात 26 जानेवारी पासून आली. तर सुंदर अशा या कार्यक्रमाची सुरुवात सुंदर अशा देशभक्तीपर गीतातून आपल्या समोर सादर करत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोगरे येथील कलामंचाचे इयत्ता चौथी आणि पाचवीचे विद्यार्थिनी. विनंती असेल लवकर स्टेजवर यायचंय.